तर जय शिवराय भावांनो, आपण आलतो शेताकडे. तर आपल्याला जायचं होतं म्हैस चारायला. तर आलो बघा म्हैस घेऊन चरायला. म्हैस सोडली चरायला. म्हैस चरायचं झाल्यावर थोडं धुवून घेतलो बघा तिला. म्हैस घेऊन आपण आलो खोंड रंगवायला. कसं दिसतंय हत्यार हा. याला पण रंगवलं आणि या कुत्रीला थोडं रंगवलं. तर आपल्याला जायचं होतं बैल रंगवायला. तर आलो आपण बैलाकडे. भरतचं चालू होतं म्हशी धुवायचं. तर आपण घेतले बैल रंगवून. तर थेट आलो गावात. गावात थोडी डिझाईन काढलो. तर आपण चाललो होतो नारळ आणायला. नारळ आणायला जाताना गाठ पडले कुमार डॉन. चालू झाला बघा आपला राडा. हा, आपला बैल घेतला होता आता कुमार डॉननं. नाद करती काय. तर आपल्याला जायचं होतं आता गावात. तर आलो बघा गावात. तर आपला फुल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.